कामगार एकजुटीचा.
साईबाबा सुपर हॉस्पिटलमध्ये घडला हा अत्यंत दुर्दैवी आणि मेडिकल प्रोफेशनसाठी अनहेल्दी असा प्रकार होता. एक साधा उदाहरण द्यायचं तर कॉम्प्लिकेशनला आपण बऱ्यापैकी या पेशंटच्या संदर्भात आपल्याकडनं जेवढाही सहानुभूती म्हणजे जेवढाही अप्रोच होता तो आपण दरवेळेस दाखवला. 2023 पासनं हे सगळं आपण सहन करत आलो, परंतु कुठेतरी एक आपल्याला साईबाबांची शिकवण आहे की सबुरीने घेतलं पाहिजे आणि कम्पॅशन पेशंट प्रती दाखवणं हा आपला प्रायमरी रोल आहे. त्याच्या अनुषंगाने होणारी जी रिॲक्शन आहे ही सेकंडरी आहे. आपल्याला सेकंडरी गोष्टीकडे न बघता पेशंटचं भलं कसं होईल, पेशंटचं चांगलं कसं होईल, त्याला चांगल्यातल्या चांगल्यात आणि लवकरात लवकर रिकव्हरी कशी मिळेल हा एका हॉस्पिटल केअरचा रोल असला पाहिजे. त्याप्रमाणे आपण त्या मुलाच्या ट्रीटमेंटबद्दल आपला जो रोल आहे तो पार पाडत होतो, या बाकीच्या नोटोरिटीकडे दुर्लक्ष करत होतो. परंतु काल जो प्रकार घडला आणि आज जो प्रकार घडला अशांनी आपल्याला देखील कुठेतरी बॅक ऑफ the mind हे आता लक्षात ठेवावं लागेल की sometimes attack may be the best defence. आणि दरवेळेसच आपण ॲब्झॉर्ब करायचं, कारण आपण मेडिकल केअरचे प्रोफेशन आहोत. कुठेतरी आपण ॲब्झॉर्बिंग भूमिकेतच असतो. समजून घेणं आणि सहनशक्ती ठेवणं हा मेडिकल केअर गिव्हरचा एक स्थायी भाव होऊन जातो. कारण इतके पेशंट्स आपण ट्रीट करतो, इतक्यांची काळजी घेतो, इतक्यांचे दुखणे आपण दूर करतो, तर लोक आपल्याकडे त्यांचं रडगाणं मांडत राहतात, आपण ते सॉल्व्ह करत राहतो. परंतु कुठेतरी लोकांना देखील याची जाणीव व्हायला पाहिजे की जो माणूस त्या ॲप्रनच्या आत आहे तो देखील एक ह्युमन बिईंग आहे. कुठेतरी त्याला पण आपण जपलं पाहिजे, त्याच्या भावनांना सुद्धा जपलं पाहिजे, त्याची ती रिस्पेक्ट केली पाहिजे. आज जे घटना घडली त्याचा मी तीव्र निषेध करतो आणि ॲज अ मेडिकल डायरेक्टर मी स्वतः आज आपल्याला आश्वासित करू शकतो की इथून पुढे आपली जी सिक्युरिटी आहे ती बूस्टअप करायसाठी जे जे पावलं उचलावे लागतील ते सगळे पावलं प्रशासनामार्फत उचलले जातील. आजही त्या ज्या व्यक्तीने इथे धुडगूस घातला, धिंगाणा केला, त्या व्यक्तीविरुद्ध आम्ही स्ट्रॉंग FIR register केलेली आहे. पोलीस त्याच्यावर कारवाई करतायत. आत्ता जेव्हा आम्ही बोलतोय त्याच्यावर कारवाई सुरू झालेली आहे ऑलरेडी. त्यामुळे त्याला जी त्याची शिक्षा असेल ती मिळेलच. परंतु मला आपल्या सगळ्यांना एक रिक्वेस्ट करायची आहे की आज जरी आपल्या भावना इमोशनली जरी आपला कोशंट हाय असला तरी एक गोष्ट आपण कोणी विसरू शकत नाही की we are care givers. A care giver cannot have an attitude of a hooliganism.
We have to be care giver today, tomorrow and day after. आपण आपली भूमिका बदलायची नाही, आपण आपलं काम करत राहायचं, परंतु ॲट the same time आपला जो गार्ड आहे तो पण इथून पुढे आपण टाईट करूया. आपल्या हॉस्पिटलमध्ये अशी घटना परत घडणार नाही याची आपण सगळ्यांनी मिळून जबाबदारी घेऊया आणि इथून पुढे त्याप्रमाणे वाटचाल करूया. मी भोसले सरांना रिक्वेस्ट करतो की त्यांनी आपल्या सगळ्यांसोबत एक 2 मिनिटं चर्चा
हॉस्पिटलमध्ये काल संध्याकाळी जी घटना घडली आणि आजची जी घटना घडली तिचं समर्थन होऊ शकत नाही. मी वैयक्तिक माझ्याकडून त्या घटनेचा निषेध करतो आणि आपण बऱ्याचशा लोकांनी या ठिकाणी बोलून समस्या मांडल्या, कारण आपण स्वतः त्या गोष्टी अनुभवत आहात. त्यामुळे यापूर्वी आलेल्या अडचणी आणि तुम्हाला असलेल्या दडपण, सेवा देत असताना असलेली भीती हे तुम्ही अनुभवातून व्यक्त केलं आणि काही उपाययोजना पण आपण सांगितल्या. काळजी करू नये, कारण आपण सर्व एका नावेत आहोत. तुम्हाला ज्या अडचणी येतात त्याच अडचणी आम्हाला, म्हणजे तुमच्या अडचणी आमच्या अडचणी आहेत. आपण असं बायफर्केट करू शकत नाही किंवा तुमच्या काय ज्या अडचणी असेल त्याच्याकडे दुर्लक्ष करू शकत नाही. काही लोकांनी मांडला सिक्युरिटीचा प्रश्न, तर त्यावर आपण निश्चित चांगल्या पद्धतीने उपाययोजना करू. आपली जी सिक्युरिटी सिस्टीम आहे ती चांगल्या पद्धतीने कशा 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 प्रकारे इथं राबवण्यात येईल किंवा लोकांना किंवा आपल्या कर्मचाऱ्यांना कशा पद्धतीने सिक्युअर वाटेल अशा पद्धतीने आपण निश्चित त्याच्यात उपाययोजना करू. दुसरा CCTVचा विषय आहे की CCTV जो आहे, CCTV या ठिकाणी लागला पाहिजे. आता त्या ठिकाणी काय अडचणी ते आपण समजून घेऊ. ही बाब पण CO sir आल्यानंतर आपण त्याच्यासमोर मांडू. इथं लवकरात लवकर CCTV कसे लागतील, कारण CCTV हे सुद्धा एक प्रोटेक्शन आहे आणि ज्या घटना घडतील त्या तिथं लाईव्ह किंवा त्या कॅप्चर करण्यात थोडीशी भीती लोकांमध्ये निर्माण होईल. आणि रात राहिलं या घटनेच्या अनुषंगाने आपण जे वडगावे सरांनी स्वतः FIR दाखल केलेला आहे. मी स्वतः पोलीस स्टेशनला होतो. पोलिसांचा आपण पाठपुरावा करत आहोत. त्याच्या अनुषंगाने त्यांनी पुढची कारवाई सुरू केलेली आहे, ताब्यात घेतलेला आहे आणि जास्तीत जास्त कडक कारवाई कशी होईल, कारण एकावर कारवाई झाली म्हणजे असे काही जे त्याचे घटक असतील त्यांना ते आपोआप वचक निर्माण होईल, जरब निर्माण होईल, जेणेकरून आपण आपली सर्व्हिस देताना आपण अगदी फ्री माइंड, अगदी न घाबरता आपण देऊ शकू. पोलीस स्टेशनला जो गुन्हा दाखल झाला आहे त्याचा आपण पाठपुरावा करणार आहोतच आपल्या पद्धतीने.
तर मला असं वाटतं, मी पर्सनली ह्या प्रत्येक ठिकाणी ह्या इन्सिडन्स 2006 पासून आम्ही फेस करतो. वेळोवेळी आम्ही पोलीस चौकीची मागणी केली की तो नाईटला आम्ही डेला जर नाही म्हटलं तर पण इव्हिनिंग आणि नाईट दोन वेळेस तरी आम्हाला पाहिजे सिक्युरिटी. कारण आपल्या सिक्युरिटीचा प्रॉब्लेम काय सर, मी ब्लेम करत नाहीये त्यांना, पण बिचारांना राईट्स नाहीये काही गोष्टी, कारण त्यांची पण बाजू कोणीच नाही घेत ना सर, त्यांची पण बाजू कोणीच घेत नाही. आता आम्ही इथं बसलो, मग तुम्ही कसे काय खाली, म्हणजे आम्हाला प्रशासन बोलणार, महिला वर्ग आहे. आता आम्ही आज जो काय काल प्रीतम सरांवर काल झालं, आज झालं जो सर, तिथं आम्ही होतो अर्धा तास आधी.
आणि काहीच नाही, नॉर्मली तो माणूस अर्ध्या तासापासून घिरट्या घालत होता, म्हणजे तो अंदाजा घेत होता की इथलं वातावरण काय, बरोबर. जर आणि तो काय करायचा, खाली फार्मासिस्ट तिथं पण महिला वर्ग आहे, तिथंही त्यांना एकदम अपशब्द घाणेरडे शब्द बोलून मग वरती यायचा, मग डोकं लाय. हा तो एकटाच नाहीये सर, हे प्रत्येक प्रत्येक ठिकाणी RTA आला सर, RTAचे नातेवाईक खूप व्हायलेंट असतात, डायरेक्ट लेडीजला कॅज्युअलिटीमध्ये ढकलून देतात, तू हो बाजूला, आम्ही बघतो. मी नाईट सुपर करते, आम्ही नाईट सुपर ड्युट्या करतो सर. नाईट सुपर ड्युटीमध्ये RTA assault अशा काही गोष्टी आल्या तर आम्हाला लिटरली तिथंच बसावं लागतं फिमेल स्टाफला सेव्ह करायला. आणि एक मेल ब्रदर काय करणार आहे त्या ठिकाणी? जर पोलीस स्टेशनला दोन लोक जर बसलेले असतील लिगली, इथं चार सेक्युरिटी आले तरी काहीच होत नाही सर. काही ठिकाणी मग आम्हालाच मध्ये पडावं लागतं, शेवटी लेडीज असतानाही पडायचं असतं. तर आमचं एकच मागणं आहे सर, प्रत्येकाने ते सांगितलं की सेक्युरिटी खूप महत्वाची आणि आमची कळकळीची विनंती आहे की आमच्याकडे जर काही झालं तर आमची बाजू आमच्या प्रशासनाने मांडावी. प्रत्येक वेळेस झालं तुझ्यावर तू कंप्लेंट कर, तुझ्यावर झालं तू कंप्लेंट कर, असं नाही होत ना सर. प्रत्येकाला गरज आहे, प्रत्येकाला नोकरी, आणि प्रत्येक जण घाबरतो सर इथं की यार मी कंप्लेंट केली तर माझी नोकरी जाईल का, कारण प्रत्येकाचं ह्याच्यावरच आहे. त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला विनंती करतो सर की आमच्यासाठी पोलीस चौकी आणि स्ट्रॉंग सेक्युरिटीला मात्र पूर्ण पूर्ण तुम्ही निर्णय देऊन त्यांना जे काय अधिकार आहे ते त्यांना द्या. ही एवढी सगळ्या महिला कर्मचारी आणि सगळ्या कर्मचारी विनंती करतो सर.
पोहोचू शकतो, यावरून ही गोष्ट सिद्ध होते. तरी माझी प्रशासनाला विनंती आहे की आपल्याकडे MSF पण आहे आणि पोलीस डिपार्टमेंट पण आहे. एक MSFचा माणूस किंवा दोन MSFची माणसं सुपर हॉस्पिटलला हवे. ह्या बाबतीत तुम्ही या बाबतीत पूर्णपणे प्रशासनाने नोंद घ्यावी आणि नाही तर डिपार्टमेंटची एक चौकी इथं या गोष्टीसाठी हवी आहे, ही मी प्रशासनाला विनंती करतो.
ह्या अशा गोष्टी करणं हे चुकीचं आहे. या बाबतीत आमच्या सुद्धा काही मागण्या आहेत. जर ज्या पद्धतीने ज्यावेळेस असं होतं त्यावेळेस मॅनेजमेंट याच्यातनं अंग बाहेर काढून घेतं, तर अशा घटना घडल्यानंतर संस्थांनी पोलीस कारवाईसाठी प्रयत्न केले पाहिजे. हे इंडिव्हिज्युअल लेवलला करायला लावतात की जा तुमच्या बाबतीत घडलंय तर तुम्ही तक्रार करा, हे असं व्हायला नको. ज्यावेळेस ऑन ड्युटी कर्मचारी असतो तर त्या बाबतीत जर काही घडलं तर त्या संबंधित व्यक्तीविरुद्ध ही पोलीस तक्रार ही संस्थांनी केली गेली पाहिजे. तसं इथं होताना दिसत नाही. त्याच्यानंतर नेहमीचे काही प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत, जसं प्रत्येक OPD मध्ये बाकीच्या कॅज्युअलिटी इकडे तिकडे CCTV त्याची व्यवस्था अजूनही पूर्ण झालेली नाहीये. त्याचप्रमाणे पेशंटचे जे काही इनफ्लो आहे, एका एका पेशंट बरोबर 4-4 5-5 नातेवाईक आहेत, तर हे सुद्धा कुठेतरी थांबवलं गेलं पाहिजे.
एंट्रीलाच तिथे फक्त पासेस दिले गेले पाहिजे, तिथे सिक्युरिटी डोअर पाहिजे. तिथनं एका वेळेस ज्या पद्धतीने प्रायव्हेट हॉस्पिटलला एका वेळेस फक्त एका नातेवाईकाला सोडावं लागतं, त्या पद्धतीच्या व्यवस्था इथे निर्माण केल्या गेल्या पाहिजे. पूर्वीपासून आहे म्हणून तसंच चालू देणं हा सुद्धा एक प्रकारचा तोटाच आहे. तर ह्या ज्या काही सिक्युरिटी बाबतीतच्या ज्या काही गोष्टी आहेत या पाळल्या गेल्या पाहिजे. त्यासाठी सिक्युरिटी सिस्टीम, सिक्युरिटी अलर्ट, कोणी येतं सुरक्षा रक्षकाला मी हे मी तुला हे करेल ते करेल असं म्हणून 5-5 जण ICU मध्ये घुसतात. तर ह्या गोष्टींमुळेच सगळा त्रास होतो. स्टाफला कामं करता येत नाही, कारण पेशंटचे नातेवाईक बाहेर काढायचे का पेशंटला औषधं द्यायचे, या साध्या साध्या बेसिक गोष्टी जर आपल्या इथे प्रॉब्लेम होत असतील आणि त्याच्यानेच हे सगळे प्रॉब्लेम वाढतात. तर ह्या गोष्टी वर्षानुवर्ष प्रलंबित आहेत. तर ह्यांचा 1-2 महिन्यामध्ये काहीतरी ह्या बाबतीत आपण करावं अशी माझी विनंती आहे. आणि ह्या सिक्युरिटीच्या गोष्टी त्याचप्रमाणे ज्या पद्धतीने आपण पेशंटला सर्व सुखसोयी उपलब्ध व्हाव्या त्याप्रमाणे पेशंटसाठी विविध बोर्ड लावतो, त्याचप्रमाणे जर तुम्ही हॉस्पिटल स्टाफ यांच्या विरुद्ध जर काही कराल तर त्या पद्धतीच्या गुन्ह्यांसाठी काय शिक्षा आहे ह्याचे सुद्धा बोर्ड लावावे, ही आमची विनंती आहे.
कानशिलात लावली गेली, त्याच्यानंतरही कुठल्या प्रकारची कारवाई झाली नाही. माझं एवढंच म्हणणं आहे तुम्हाला का सर, आम्ही प्रशासनाकडे बघून पेशंटच्या नातेवाईकाची हिंमत बघून आम्ही शांत बसतो, याचा अर्थ कुणी गैरफायदा घ्यायचा नाही. आम्हालाही चांगल्या प्रकारे हात उचलता येतो. काल फक्त प्रीतम सरांनी आणि ओक सरांनी संयम ठेवला म्हणून सगळ्या गोष्टी वाचल्या गेलेल्या आहेत सरळ सरळ, आणि काही नाही. एकदा जर झालं सगळं, फक्त काय माहितीये का, हे सगळे कायद्याचे भक्त आहे, आम्ही सगळे कायदे मानतो, कायदे पाळतो. आम्हाला एकच अपेक्षा असते का आमच्या झाल्यानंतर या गोष्टी लवकरच प्रशासन. आज सगळे एवढे सर लोक आले ना सगळे, तरी एवढे सर्व लोक खाली आल्यानंतर सुद्धा आपल्या साईबाबा हॉस्पिटलची ज्या सगळ्या सेवा आहेत त्या एकदम चांगल्या प्रकारे उत्तम प्रकारे चालू आहेत. या सगळ्या आल्यानंतर कुठल्याही प्रकारच्या सेवेला कुठल्याही प्रकारच्या अडथळा निर्माण झालेला नाही. एमर्जन्सी सेवा वगळता आपण ज्या एमर्जन्सी सेवा नाही त्या फक्त सध्या पुरत्या या झालेल्या भ्याड हल्ल्याबद्दल निषेध म्हणून आपण हे सगळं झालं. आजचा दिवस, आजचा आणि कालचा दिवस हा साईबाबा हॉस्पिटल, साईनाथ हॉस्पिटलमध्ये काळा दिवस हा 100% पाळला जाईल याची मी तुम्हाला शाश्वती देतो. तुम्हाला आम्हाला एकच विनंती का साहेब, तुम्ही येता आमच्या आम्ही ठीक आहे, पगार साहेब बोलले, मी बोललो, थोडं स्पष्ट बोलणार व्यक्ती मी, तुम्ही भाषण ऐकता. आता आपण तिथं होतो साहेब, पोलिसांना आपण सर्व त्यांनाही आम्हाला आश्वासन दिलं. आश्वासन देणं हे पोलीस झालं, या गोष्टीचा आपण काय कोणाला आरोप करीत नाही, पण आश्वासन देण्यापेक्षा कारवाई, अवलोकन, इम्प्लिमेंटेशन त्या गोष्टी झालं पाहिजे. पण मला काय साहेब आता तुम्ही सांगा, या XYZ व्यक्तीनी नाव नाही घेत कोणाचं, त्या आमच्या प्रीतम सरांना मारलं, अपमान आहे ना सर. आमच्या जर वैद्यकीय उपाधिकाऱ्याचा अपमान कानशिलात लागला जात, याच्यापेक्षा खालची लेवलची कोणती गोष्ट झाली? हा प्रेमात सगळ्या गोष्टी व्हायला, प्रेमात गोष्टी केल्या ना सरांनी, वक सरांनी केल्या, प्रशासनाने सगळ्यांनी प्रेमाच्या गोष्टी केल्या ना. जर तुम्ही प्रेमाच्या गोष्टीचा जर तुम्ही जर चुकीच्या मार्गाने जे करताय ती सरळ सरळ गोष्ट चुकीची. आम्ही तो पुढे सांगतो, डॉक्टर, नर्स, आमच्या हॉस्पिटलचा कोणताही कर्मचारी खालपासून तो वरपर्यंत, इथून पुढे कोणत्याही कर्मचाऱ्याला दमदाटी, शिवीगाळ आणि मारहाण जर केल्या गेली ना, अजिबात कसल्या प्रकारची सहनशक्ती संपली आमची सरळ का?